तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज आहे शूटिंगचा दुसरा दिवस, म्हणजे दोन दिवसांनी शूटिंग चालू केली दुसऱ्या दिवशी. आणि मला वाटलंच होतं दुसरा दिवस हे लागणार आहे शूटिंगला, का तर वन डे मध्ये झालंच नाही, दुसरा डे लागला. बघू कसं होतं आता कॅमेरा बिमेरा. आणि या टायमाला मोठं हे बी आणलंय स्टँडी बिंडी. तुम्ही बघा व्हिडिओच्या, माझ्या बॅग मध्ये कॉस्ट्युम आहे, अंगात कॉस्ट्युम आहे, थंडी वाजते. पाच वाजता उठलोय मी, हिरोईन आणि श्री आणि योगेश. तो म्हणला मी तर सात काय चार वाजता उठतो, तर तरी फोन लावतो मी त्याला पाच वाजल्यापासून, तरी एक फोन त्यांनी माझा उचलला नाहीये. आणि आत्ताचा टायमिंग बघा तुम्ही, साडेसहा वाजलेत तरी मला त्यांनी कॉल बॅक केला नाहीये. म्हणजे उजीड पडला, अंधारात उठलो आणि उजीड पडलाय बघा, आणि त्यांनी माझा फोनच उचलला नाही. जाऊन दे आता, बघू कसं होतंय, नाहीतर पुढं जाऊन तयारी करणे ते माहित तर नाही. थंडीचा अजून लय वाजायला लागले. आता बॅगेत बिगेत मस्त कपडे बिपडे कॉस्ट्युम बिस्ट्युम आहे, तर आपण जाऊ पुढं, बघू कसं होतं. ब्लॉग कंटिन्यू करा शूटिंगचा. तर मित्रांनो आठ वाजल्यात, कॅमेऱ्याचा सेटअप लावलाय मी. विषय काय झालाय, योगेश अजून आला नाही, आठ वाजले तरी आता या लागलाय. थंडून गारटून गेले, गारटून गेलाय, ही गारटून गेली, मी सुद्धा गारटून गेलोय. कॅमेरा तर तुम्ही बघितलाच असेल, असा आपण हे केलेलं आहे. तर मित्रांनो आता योगेश आलाय, सीन लागणार आहे आमचा. आता मेकअप बेकअप करायचा आहे. गपकी बाबा, मेकअप बेकअप करणार आहे मी. आता बघा माझा मेकअप झाला, चेहरा कसा दिसतोय. तर मित्रांनो माझा मेकअप बेकअप झालाय मस्त, कपड्याचे कॉस्ट्युम घातलंय मी आता सध्या. भाऊला सगळं दिलं हेडफोन. मागच्या टायमाला आपला कुणाल आणि काय प्रत प्रतीक होता, या टायमाला श्री आहे भाऊ आपल्यासोबत. आणि आम्ही चौघच आहे, जास्त पब्लिक बी नाही बोलवले, नको म्हणलं येऊ, जास्त गर्दी नको नाही का. आता भाऊ आपला आहे, भाऊ बसले तिथं ते दोघं. आता मित्रांनो <laughs> इथं सीन लावलाय आणि आमच्या दोघांचा मस्त सीन आहे, आता चालणार आहे इथून असं चालत काहीतरी जायचं सीन आहे. ओके का?
कसंही ना आता पण पाठीमागं ना आता.
आमच्या पाठी मागं नाचायचं फक्त तुम्हाला, कसं बी वाकडं तिकडं इकडे तुम्ही बी इकडे सगळेजण या, चालते.
हॅलो हॅलो, कॅमेऱ्याकडे बघायचं नाही.
ओके डन, चला. हो हाय डन. ह्याला लाईन शिर थांबायला लागेल इकडे क्लोज. तर मित्रांनो आमचं फायनली इथं शूट चाललेलं आहे. इकडे सीन बघा कसं चाललंय इकडे.
हा ये कोणाला यायचं?
ए कोण येणार असेल तर या ना लवकर. तुम्ही कोण येणार आहे का?
मागं ना थोडं तू.
नाही बस,
आता हेच पोझिशन राहू दे तुमची आणि जागेवरच फक्त ना आता हळू इकडे तिकडे नका.
हात बीत हलवा, हलवू नका, जागेवर काहीतरी करा. वरती अजून थोडा थोडं झूम मार, तुझं फुल येईल ना.
तुम्ही दोघं पुढे आहे थोडं. बस बस.
ते गाणं लावायचंय रे तुला, तुझ्या मोबाईल मध्ये गाणं लावायचंय.
ए घ्यायचं का ऍक्शन?
कर कर चालू कर कर चालू.
ती मागची पोरं दिसत नाहीत राव.
तर मित्रांनो ह्यो सीन झाला इथलं सगळे पब्लिक सोबत. आता हे दुसरी लेन्स लावली मोठीवाली, तिकडं फोकस करतोय ह्यो कॅमेरा.
पाठीमागच्या टेबलला.
माग जा माग. तर मित्रांनो बॅटरी <laughs> हे संपले लगेच, भाऊ दुसरी बॅटरी लावतोय. हा ना, ही संपली, हे लावतोय असं शॉर्ट आहे. चष्मा घाल, हिरोईननी चष्मा घातलाय. लय घाण सीन आहे बाबा. भारी दिसते की. मला चष्मा शोभतच नाही म्हणून मी घालतच नाही. आणि माझा चष्मा तर पिंपरीलाच विचारला विसरला. शूटला गेलो तर तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, भाऊने चष्मा दिलाय.
बोळे. नाही ना, तीन शॉट आहेत, तीन शॉट असं करायचं का? अय, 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 तीन शॉट आहेत, तीन शॉट असे करायचे का? लय असे होते तीन शॉट. नाही नाही भाई, चुकतं आपलं. मंजुळी मंजुळी केलं की लगेच. परत मंजुळी. असलं का? कधीच नाही. हा, बरोबर, बरोबर, परत एकदा, परत एकदा. ए भाई, घे, घे, घे. थांब. जा. अरे जा, आता परत. आता काय झालं सांग ना. तिसऱ्याला मंजुळी नाही पाहिजे तुझं, तिसऱ्याला तिला घेऊन जा.
हा, घेऊन जायचं. अरे घेऊन जाऊ, मला वाटलं मंजुळी करून घेऊन जायचं तिला.
मंजुळी करून घेऊन जायची तिला.
त्यानंतर कडवय भाऊ. हो ए भाई, त्यानंतर कडवय बघ ऐक.
मित्रांनो, आम्ही आलोय मस्तपैकी कात्रजच्या तलावर लोकेशन घेतलेलं. हिरोईन बघा कशी बसली वैतागून. हाय कर भाऊ आपला योगेश भाऊ, श्रीडॉन आणि आपण आमची कॉस्ट्युम चेंज झालेले. दोन मिनिटं विचारतो. ऐक ना, मला एवढं सांग, तुला माहित होतं का आपले कपडे सेम असन?
नाही.
आमच्या दोघांना काहीच कल्पना नव्हती. पहिले बी तुम्ही बघितलं असेल ना, आम्ही ठरवून वगैरे घातलंच नाही. फक्त त्यांनी मला फोटो वगैरे सोडले, पण मी जास्त बघितले नाही. ओके म्हणलं, घाल म्हणलं कुठले तर. आणि माझी आणि तिची कपड्याची चॉईस एकदम सेम, काहीच हे नाही, म्हणजे तसंच. आणि आम्ही जे दुसरं तिसरं गाणं केलं ना, दुसरं का तिसरं, तर त्याला बी नाही का तसंच सेम टू सेम होतं. सीन बघा ना कसला वाढीव येतोय, बाप सीन म्हणतात. चला आता सीन लावू आपण. डॉन पोरीचा साजन आणि सीनचा राजन.
ए, लय वरती आला हिरो. हा बरोबर. थांब जरा, राहू दे.
नाही नाही, एक काम करतो बाई.
क्लासिक घेईन मी, क्लासिक दोनदा फिरवणार. काय भाऊ? वन, टू, थ्री. जाऊ दे, चल पण फिर. ओके. अंदर बिंदर दिसत का? अंदर नको, अंदर कशाला उगाच करतो? ब्लॉगमध्ये जरा दोन गोष्टी सांगा. बोला की राव, काय एवढं जास्त करता राव? नुसता Blog, नुसता Blog. शूटिंग करताना कसं वाटतं? भारी वाटते मला. अजून काय? जाईन खाली राहून.
हा मला तर ना माझ्याकडे आता शूटिंग करताना एवढं भारी वाटतं ना, अख्खा मेकअप ना मेकअप या उन्हाच्या भानगडीत गेला.
जरा लांब थांबा नाही तर
आणि मेकअप मेकअप एवढा भारी केला ना, खतरनाक.
दोन वेळा मेकअप केलाय ना,
दोन वेळा मेकअप केला.
संध्याकाळी तोंड काळ पडणार तुमचं.
नाही, आमचा नाही पाहणार आम्ही अगोदरच गोरे.
नाही नाही नाही, ह्यांचं
नाही, मी गोरा आहे बाबा, काय बोलायचं. दाढी बिडी मस्त काढून ठेवले.
दोन वेळा मेकअप केलाय.
इथं भाड्याने देणार आहे, मला पण रूम पाहिजे होतं राव.
काय
फोन करू का?
काय रुमा आमच्याकडे भरपूर आहेत की तिकडे खाली
रूम? ओ योगेश भाऊ, रूम आहेत आमच्याकडं
नाही, मला
कात्रज मध्ये नाही सांगता येईल.
कात्रज मध्ये. स्वारगेटला रूम आहेत.
हा
स्वारगेटला म्हणले रूम आहेत.
भले महाग असेल ना ते.
मग तुमच्या दोघात पव पवायला कोणाला येते?
हिला हिला
हा
हिला मी ढकलले तर हे
नको बाबा, तसं नको करू. पहिला आई बाबाला मी एकटी आहे.
मला बी येत नाही. Danger big shot,
one man show. <laughs>
Only one.
big shot. लय खतरनाक ऊन पडले आणि उन्हात आमची शूटिंग चालली. सकाळी सात वाजता सीन लावलेला. या भावानी या भावाने उशीर आला आठ वाजता.
अख्खा मेकअप चाललंय राव.
सीन लावलाय आठ वाजता.
आणि आम्ही आले होते सहा वाजता.
आम्ही आम्ही भेटलो सहा वाजता.
सहा वाजता.
श्री, मी मी काय बोलायचं, ब्लॉग तुम्ही बघितलं असेल तर मला असं वाटतंय थोडंसं शूट राहिलेलं आहे, दोन चार सीनचे आणि दोन चार कडवेत कडवेत.
काय करायचं या उन्हाने सगळं फाउंडेशन.
<laughs> गपके बाई, कशाला नाव गाव. थांबायला काय झालं का?
मग जाऊ दे आता, तुझं तोंड का काळ दिसतंय?
हिला काळ तोंड काळ करणार दिसलो मी तुला, गोर करणार नाही.
नाही नाही, आता तोंड काळ दिसतंय.
इज्जत का सवाल आहे.
शूटिंग मध्ये शूटिंग मध्ये तुमचं तोंड काळ दिसतंय शेट.
काळा दिसतो मी? नाही हो शेठ.
माझं
नाही, तुमचं जरा गोरं दिसतंय आणि तुमचं जरा काळं दिसतंय, असं का बरं?
हा मग.
एवढी घाणची आहे माझी, एवढी घाण, एवढी घाण काय हटाय.
ह्या ताई इशारा आहे, ह्या ताई इशारा आहे. तुम्ही Blog बघा की नंतर ना.
मला Block करायचं नाही. काय घालू.
तुला मी असं असं फिरवलं ना, दोनदा फिरवणार.
हात घे ना असा असा हात घे.
हा, घेतो की मी तुला असं अजून एकदा फिरवणार.
Blog मध्ये दाखवा, Blog मध्ये दाखवा तुम्ही काय केलंय काय नाही. जरा Video video हा स्टार्टिंग करायचं.
इकडे चल. सीन असं आहे ना, हिला मला उचलायचे, उचली उचल उचली उचली.
हम्म. उचलायचे म्हणजे एक सीन दाखवायचा आहे.
ओ भाऊ, लगेच कॅमेरा रेडी करा. काय म्हणजे मला लगेच हिला फेकायला खाली.
हा.
नाही हो, असं काय नाही, असं काय नाही.
सरक रे.
हिला बी पावा येत नाही, मला बी येत नाही. एक सीन आहे फक्त, उचलायचं आणि गोल फिरवायची तिला.
तर काय बी बोलतात.
शन.
एक दोन, ओके ना? हसू नको, हसू नको. एक दोन तीन. मित्रांनो, बोल ना भाऊ,
ए, ऐक ना, मी अर्ध्या तासात येऊ का? अर्धा तास येत
पण लवकर आहे फक्त प्लीज.
लगेच. हॅलो.
तोपर्यंत गाणं बघ ना, आपण रील्स काढू.
चल ना, आपण तिकडे जाऊन बसू उजेडात. चला, उचला हो, हे प्रॉपर्टी उचला. कोणाची प्रॉपर्टी?
आबा इथंच करू ना, इथं थोडं सावली मेकअप बिकअप मग उडत नाही.
संसार उचला. काय घ्यायचंय, काय काढायचंय? पण रील्स, चला रील काढू.
हा.